Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
रातोरात श्रीमंत होण्याचे जे काही स्वप्न तुम्ही बघताय स्टॉक मार्केटच्या माध्यमातून, ते कशा पद्धतीनं तुमचं करंट, वर्तमान आणि भविष्य खराब करू शकतं याच्याविषयी आपण आज बोलणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. मागचे खूप वर्ष झालं मी Finance मध्ये लोकांना आर्थिक साक्षरता या विषयावरती मार्गदर्शन करतो. मित्रांनो, आता आपण रिसेंटली न्यूज ऐकतोय की कोणीतरी मोठे stock market शिकवणारे त्यांना बॅन करण्यात आलं. आता त्यांना बॅन करण्यात आलं का, तर ते इंट्राडे फ्युचर ऑप्शन, रातोरात लगेच स्टॉक घ्या, लगेच विका आणि काही टिप्स वगैरे त्यांनी दिल्या होत्या, असा तो विषय होता. आता बघा, मी तुम्हाला सांगतोय कितीतरी दिवसापासून की share market ही रातोरात श्रीमंत होण्याची जागा नसून रातोरात गरीब होण्याची जागा आहे आणि यथा अवकाश स्टॉक मार्केटमधून तुम्ही प्रचंड पैसे कमवू शकता. बघा मित्रांनो, सेबी म्हणते की जे 100 लोक इंट्राडे फ्युचर ऑप्शन करतायत त्यातले 93 लोक पैसे घालवत आहेत. मी मध्ये झिरोधाचे फाउंडर आहेत त्यांचं ऐकलं होतं की जी लोक स्टॉक मार्केटमध्ये 10 लोक पैसे कमवत आहेत त्यातली 9 लोक हे 3 वर्षाच्या FDला पण बीट करत नाहीत. म्हणजे कमवतात ते 1% लोक इंट्राडे फ्युचर ऑप्शनमध्ये पैसे कमवतात. असं जर मी कन्क्लुजनला पोहोचलो तर ते 1%मध्ये आपण येण्याचा चान्स किती आहे? जर आपण एवढेच लकी असतो तर धीरूभाईच्या अंबानीच्या पोटी जन्माला नसतो का आलो? तर हा कॉमन सेन्स आहे मित्रांनो. Stock market असेल, म्युच्युअल फंड असेल, हे रातोरात श्रीमंत तुम्हाला करणार नाही, पण यथावकाश तुम्हाला इकडे श्रीमंती मिळू शकते. बघा, मी सिंपल म्हणतो की तुमच्याकडे कोणतंही सोशल सिक्युरिटी नाही आहे, रिटायरमेंटची सुरक्षितता नाही आहे, काही पेन्शन नाही आहे, मुलांच्या शिक्षणासाठी काही पैसे मिळणार नाही आहेत, तुम्हाला आरोग्यासाठी काही हेल्प नाही आहे. मग अशा वेळेला छोट्या छोट्या रकमेनी तुम्ही कशा पद्धतीने रिटायरमेंट, मुलांचं शिक्षण, आरोग्य या गोष्टींचं नियोजन करू शकता? तर तुम्ही stock market आणि म्युच्युअल फंड ह्या दोन्हीचाही विचार करू शकता. आता स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही काय घेता, कसं घेता, साधं सोपं, फार कॉम्प्लिकेशनमध्ये जायचं नाही. जो बिझनेस 12-15% सेल्स करतोय, वाढवतोय, ग्रोथ करतोय, 12-15% प्रॉफिट ग्रोथ करतोय किंवा त्याच्यापेक्षा जास्त नाही करतोय, जे प्रॉफिट्स करतायत त्यांचे प्राइस बनणारच आहेत. ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, लिव्हरेजिंगमध्ये, डिलिव्हरेजिंगमध्ये हे जर कळालं तुम्हाला, जर कळलं की बाबा 5,000 कोटीपेक्षा कमी मार्केट कॅपिटलायझेशनच्या कंपनीच्या नादीच लागायचं नसतं, त्याच्या वरच्या कंपन्यांच्या तुम्ही जर नादी लागलात तर फार काय चांगलं होऊ शकतं. खूप साऱ्या गोष्टी आहेत. बघा, माझं असं मत आहे की म्युच्युअल फंड हे बेस्ट आहे जर तुम्हाला स्टॉक मार्केटचा अभ्यास नाही करायचा तर.
बरं, कमी जास्त होणार का? होणार. मार्केट जसं वर खाली होणार त्याचे पैसे सुद्धा वर खाली होणार. मग मी हमेशा म्हणतो की प्राइजेस ज्या आहेत ना त्या सेंटिमेंटनी बनतात. मग मार्केटमध्ये पॉझिटिव्ह सेंटिमेंट येतं, निगेटिव्ह सेंटिमेंट येतं आणि मग त्या प्राइजेस बनतात. म्हणजे जसं की ऑपरेशन सिंदूर, इंडिया पाकिस्तान किंवा टेरिफचा विषय होता, काय झालं आणि सेंटिमेंट निगेटिव्ह झालं. सेंटिमेंट निगेटिव्ह झालं तर काय झालं, प्राइजेस पडल्या. मग चांगल्या स्टॉकच्या पण पडतील, वाईट स्टॉकच्या पण पडतील. पण जर तुमची कंपनी पैसे कमवते आहे, इन this circumstances तुम्ही कमाईबरोबर राहायचं आहे, तुम्ही किमतीबरोबर राहिलात की बोंबललं. किंमत बघा, गव्हाबरोबर किडे रगडले जातात असं म्हणतात. म्हणजे किडे आपल्याला दळायचे नव्हते पण दळले जातात. म्हणजे जो स्टॉक बघा, ऑपरेशन सिंदूर चालू आहे, तुम्ही जी कंपनी घेतली आहे ती प्रॉफिट करते, सेल्स करते, प्रोडक्शन करते, सगळं काही करते, सगळं काही तिचं व्यवस्थित चाललेलं आहे. पण काय झालं, सेंटिमेंट निगेटिव्ह झालं म्हणून प्राइस खाली आली बघा. आणि सेंटिमेंट इव्हेंट म्हणतात, इव्हेंट काय पण असू शकतो. मग आता आउटसाईड इव्हेंट घडलं काहीतरी, युक्रेन रशिया झालं, भारतात तसा काही फरक नाही, पण सेंटिमेंट निगेटिव्ह, मग तुमच्या चांगल्या पण कंपन्या पडणार. मग या वेळेला काय होतं, तुम्ही जर इन्व्हेस्टर असाल, investor not a intraday future option, काय इव्हेंट कधी येणार, सेंटिमेंट कधी बदलणार, हे शॉर्ट टर्मला फार खतरनाक आहे. पण लॉंग टर्मला हे जे काही अर्निंग्ज आहेत हे वेल्थ क्रिएट करून देतात. आता भारतामध्ये अर्निंग राहणार का, तर याचं साधं सोपं उत्तर मला असं वाटतं की 144 कोटी जनता आहे, ॲव्हरेज वय 29 वर्षाचं आहे आणि 29 वर्षाच्या माणसाला सगळं काही कन्झ्युम करायचं आणि ब्रँडेड कन्झ्युम करायचं. इन this circumstance तो बाय तर करणारच आहे. पण मी हमेशा उदाहरण देतो की माझ्या आईला कुठलाही कुकर दिला तर चालतं, पण माझ्या बायको जी एज्युकेटेड आहे तिला मात्र ब्रँड पाहिजे. ती म्हणते जो बीवी से करे प्यार वो प्रेस्टीज से कैसे करे इनकार, म्हणजे तिला ब्रँड कळतो. माझ्या आईला कुठली चप्पल चालते पण माझ्या बायकोला बाटा पाहिजे. कन्क्लुजन काय याचं? याचं कन्क्लुजन हे की एज्युकेशनमुळे लोकांना ब्रँड कळायला लागले. आणि मग हे ब्रँड कुठं बनतात तर या स्टॉक मार्केटमधल्या कंपन्या. म्हणजे काय की पहिलं ऑर्गनाइज सेक्टरकडे जास्त कल नव्हता, आता ऑर्गनाइज सेक्टरकडे जास्त कल आहे. लोक चहासुद्धा एवलेनचा प्यायला लागले, ब्रँड विचारात घ्यायला लागले लोक. सो हे ब्रँड जर स्टॉक मार्केटमधल्या कंपन्या बनवतात तर तुमचे पैसे बनायला हरकतच नाही. बरं, तुमचे पैसे खाली गेले, म्युच्युअल फंडमध्ये खाली गेले, स्टॉक मार्केटमध्ये खाली गेले, तर हा नोशनल लॉस आहे. बघा, लॉस कशाला म्हणतात की तुम्ही बुक करून घरी आलात, म्हणजे काय, ॲक्च्युअल अकाउंटला इफेक्ट झाला. बघा, दिसतोय तो लॉसही नाही, प्रॉफिटही नाही, जोपर्यंत तुम्ही घरी घेऊन येत नाही. जागा घेतली तुम्ही कुठेतरी, 1 कोटीची जागा घेतली आणि कोणीतरी ती 80 लाखाला मागितली, विकता का हो तुम्ही? नाही विकत. जर विकली तर 20 लाखाचा लॉस, नाही विकली तर फक्त 80 मागतोय मी, दिलेली नाही बाबा, मी 1 कोटी 20लाच देणार आहे, धरून बसा. आणि तुम्ही बसता पण रिअल इस्टेटमध्ये. सेम थिंग तुम्हाला म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केटला करता आली पाहिजे. अर्थात स्टॉक्स विचार करून घ्यायला लागेल, नाहीतर ते पडते. मार्केटमध्ये जी गोष्ट महाग होती ती आणखीन महाग होती, ती महागच होत राहते. म्हणजे जेव्हा मी पुण्यात आलो होतो तेव्हा जागा महाग होती, आजही महागच आहे.
म्हणजे काय, महाग होतं ते महाग होत राहतं. आणि आमच्या गावाकडे जिकडे पाऊस नाही पडत तिकडे तेव्हाही स्वस्त होती, आता एवढी काय महाग नाही वाटत. सो सांगायचा मुद्दा काय, जिथं महाग एखादी गोष्ट मिळते ते अजून महाग होते. स्टॉक मार्केटचा सिम्पल रूल आहे, महाग घ्या महाग विका. आता पण मार्केट पडत आहे, लोक फार पॅनिक होतात लगेच. बरं, इन्व्हेस्टरला घाबरायची गरज आहे का? तुम्ही स्टॉक्स घेतलेत, तुमचे स्टॉक खाली आले, तुमची कंपनी चांगले पैसे कमवते, तिचं फ्युचर चांगलं आहे, मॅनेजमेंट चांगलं आहे, मॅनेजमेंटची कॉमेंट्री चांगली आहे, सगळं काय बेस्ट आहे. जे बोलतात ते करतंय मॅनेजमेंट, ते त्यांचं प्रोजेक्शन सांगतंय, त्या पद्धतीने आत्तापर्यंत घडत आलं, इथून पुढे पण घडणार आहे, कारण मॅच्युअर मॅनेजमेंट आहे. मग तुम्हाला घाबरायची काय गरज आहे? तुम्ही अर्निंग बरोबर राहा, तुम्ही लॉस नाही घेणार. पण तुम्ही जर हे सेंटिमेंट बरोबर राहाल तर मात्र पॅनिक होऊन जाल. मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला अर्निंग बरोबर राहता आलं पाहिजे आणि भारतात अर्निंग येणारच आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. दुसरं, 3%, 5%, 10%वाल्यांच्या नादी लागू नका. हे ओरडून ओरडून सांगतोय कितीतरी वर्ष झालं मी हे पण सांगतोय तुम्हाला, इंट्राडे फ्युचर ऑप्शन करू नका, त्याच्यामध्ये सक्सेस रेशो नाहीच्या बरोबर आहे. मग तुम्ही कोणाच्या टीप घेऊन करा, नाही तर कसंही करा, करूच नका. दुसरं, आत्ता जे काही घडलंय ना त्याच्यावरती मला साधं सोपं जर मला विचारलं माझं मत, तर मी असं म्हणेल की जे झालं ते उत्कृष्ट झालं. ज्यांना म्हणजे जे चुकीचं होतं, जे कचरा माल आहे, ज्यांना स्टॉक मार्केट माहीतच नाही आहे, अशी लोकं बाहेर निघतील, आता बंद करतील हे सगळं. आणि बंद करणं योग्यच आहे. तुम्ही त्याच्यामुळे तरी एक जेन्युअन वेला लागू शकाल, म्युच्युअल फंडच्या रस्त्याला लागू शकाल, किंवा जेन्युअन ट्रेनर पण येतील जे तुम्हाला स्टॉक मार्केट चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टिंग शिकवतील. बाकी राहिला प्रश्न टिप्सचा वगैरे, तर ह्या घेऊच नका. कोणाच्याही टिप्स तुम्हाला कामाला येणार नाही आहेत. तुम्हाला तुमचा अभ्यास, कारण समजा एखाद्याने टिप दिली, स्टॉक दिला, प्रॉब्लेम काय असतो, त्याचं कन्व्हिक्शन काय तुम्हाला माहीत नाही, त्याचा अभ्यास काय तुम्हाला माहीत नाही. उद्याच्याला तो स्टॉक पडला तर तुम्ही तुमचा काय पेशन्स घालून बसता, फिअर येते आणि मग तुम्ही बाहेर पडता. पण तुमचा अभ्यास आहे की बाबा कंपनीचा ROE ROC okay आहे, PEG okay आहे, कंपनी डेट नाही आहे, कंपनीचं फ्युचर जे क्लिअरिटी आहे ती बेस्ट आहे. अशा वेळेला तुम्ही घाबरायचं काही कारण नाही. इंटेलिजंट मनी आहे तिथं, FIDI आहे तिथं, सगळं तुम्हाला माहीत आहे. इन this circumstances तुम्ही काय चिरीमिरी आयटम लावलेलं असतं, पण त्या लोकांनी तर मोठे पैसे लावले, मोठा अभ्यास केलेला आहे. सो तुम्ही घाबरत नाही. सो जे काय झालंय ते खूप चांगलं झालेलं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतं याच्यावरती. लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगला किती लोक कन्वर्ट होतील तुमच्यापैकी जे बघतायत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.